हॅलो, नमस्कार. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामींच्या फॅमिली विथ पूनम लाईफमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. चला तर मग आपल्या व्हिडिओला चालू करूया. जो स्वामी सेवेकरी स्वामी महाराजांच्या सेवेला जपत असतो त्याला निश्चितच आपले स्वामी महाराज जपत असतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक जणांनी सेवा केलीच पाहिजे, करायलाच पाहिजे.
मेन व्हिडिओवर विषयावर येऊया. आजचा आपला व्हिडिओ आहे shri yantra. shri yantra का पाहिजे आपल्या घरी किंवा तुमच्या घरी असेल तर ते योग्य पद्धतीचे आहे का, दिंडोरी प्रणित मार्गातील आहे का, आपले सिद्ध मंगल केलेले आहे का किंवा कुठे दुखावले आहे का, ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओमध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण पहा. अतिशय लाभदायक, प्रचंड लाभ देणारी ही सेवेबद्दल आजचा आपला व्हिडिओ आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओची माहिती जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ.
दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील प्रत्येकाच्या घरी shri yantra हे असायलाच पाहिजे. आपण स्वामी सेवेकरी आहोत म्हणजेच आपल्या घरी निश्चितच हे यंत्र असणारच आणि असायलाच हवे. का असायला हवे, कशासाठी असायला हवे, कोठून घ्यावे, कसे हे सिद्ध करून देतात किंवा हे सिद्धमय आहे का, ह्याची प्रचिती आहे का, ह्याची कोणती सेवा करावी, कशा स्वरूपात करावी, कुंकुमार्जन करायचं का, हे रोज धुवायचं का, ह्याचं रोज पूजा कशा विधी करायची का, हे कपाटात ठेवायचं की दुकानात म्हणजे आपला कुठला आर्थिक धंदा असेल तिथं नेऊन ठेवायचं की देवघरात ठेवायचं की पर्समध्ये ठेवायचं की स्वयंपाकघरात ठेवायचं, हे कुठं ठेवायचं निश्चित बरेचसेच प्रश्न पडले सगळ्यांना, बरेचसेच ह्याचे कमेंट्स येतात. तर ह्याच्यावर प्रत्येकाला मी ह्याच्या शंकानुशंका ज्याच्या आहेत त्याच्यावर प्रत्येकाला उत्तर मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही काय करायचे, आपला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर पाहता पाहताच तुम्हाला जर काही कमेंट प्रश्न आला तर निश्चितच खाली कमेंट करून विचारा, ताई हे असं सेवा कोणती करायची किंवा माझ्या घरी आहे परंतु ते चपटं झाले किंवा वगैरे वगैरे काय तुमचं असेल ते करू शकता, त्याचं पण निवारण आपण निश्चितच करू. असो, आपला मेन मुद्द्यावर येऊया. तर बघा, हे आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातील shri yantra आहे. हे मोठं आहे, छोटंसुद्धा मिळून जातं, 1100 रुपयाला आहे. तर ह्याची प्रचिती काय आहे, ह्याची सेवा काय आहे आणि मी नेहमी का म्हणते की दिंडोरी प्रणित मार्गातील घ्यायचं, तर परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींनी खूप ह्याच्यावर सेवा करून सिद्ध मंगल करून आपल्या केंद्रात हे पाठवलं गेलं आहे. आणि जी गोष्ट सिद्ध मंगल करून आलेली असते ती निश्चितच तिची प्रचिती आपल्याला येते. मग आपण सेवा कशाही स्वरूपात केल्या तरी ह्या परमेश्वरीला त्या मान्य असतात. म्हणून घेताना जर आपण पावन ठिकाणातून घेतलो, म्हणजे पावन क्षेत्रातून घेतलो, स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादातून घेतलो तर निश्चितच आपल्या घरी लक्ष्मी स्वरूपातच ही लक्ष्मी येणार आहे. तर तुम्हाला निश्चित कळालं असेल की हे आपण निश्चित कुठे खरेदी करायचे, कोठून आणायचे आणि ते आणल्या आणल्या लगेच देवघरात ठेवायचे का, का ह्याला वेळ काळ बघायची किंवा कशा स्वरूपात हे आणून ठेवायचे, ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आज दिली जाणार आहे. तर घाबरू नका, प्रचंड हे सेवा करायची गोष्ट नाही आहे. जी छोटी करा ती हिला मान्य असते. हिला म्हणजे कोणाला, तर लक्ष्मी माता, साक्षात 8 देवींचा वास असणारी ही परमेश्वरी आहे. प्रत्येक कोणा, प्रत्येक कोपरा, प्रत्येक कोन, त्रिकोण, प्रत्येक वास्तू इतकं इतकं महात्म्य आहे की 8 देवींचा वास असणारे हे shri yantra म्हणजे प्रचंड लाभदायक सिद्ध मंगल करून दिलेलं गुरुमाऊलींनी आहे. हे आपण सेवेकरांनी घरी आणून ह्याच्यावर प्रचंड सेवा करा, खूप आपल्याला लाभ आहे. आपल्या घरी आर्थिक प्रश्न प्रत्येकाच्याच घरी आहेत, प्रत्येकजण व्यवसाय करतात, प्रत्येकजण नोकरी करतात, काही ना काही छोटा मोठा उद्योग करतात. शेतकरी असेल तर शेतीमार्फत असते, परंतु आपल्याला पाहिजे असा फायदा होत नाही, प्रत्येक ठिकाणात लॉसच होत असतोय. तर आपल्या मागे काही ना काहीतरी पितृदोषाचा त्रास असतो, काही ना काहीतरी कर्मभोग असतं. तर त्यापासून सुटकारा करायचा असेल तर आपल्याला हे परमपूज्य गुरुमाऊलींनी खूप सुंदर असे देवीमय अष्टदेवीमय स्वरूप दिलेले वरदान आहे, दिलेले हे खूप मोठी भेटवस्तू आहे, त्याचा आपण फक्त स्वीकार करायचा. तर आपल्या नजदीकच्या केंद्रात जाऊन हे घेऊन यायचं आणि याच्यावर सेवा कशी करायची, तर घरी आणल्यावर पहिल्यांदा अभिषेक घालायचा. अभिषेक म्हणजे काय घालायचा, तर दही मूळ बिलकुल ह्याला वापरायचं नाही, कारण माता लक्ष्मीचा ह्याच्यात वास असतो. माता लक्ष्मी, वैभव माता लक्ष्मी असते. तुम्ही व्रत केलं असेल तर तुम्हाला माहिती आहे मातेला आंबट आवडत नाही, म्हणून आंबट गोष्ट हिला फक्त वर्ज्य करायची. बाकी तुम्ही दुधाचा करा, कोमट पाण्याचा करा, मधाचा करा, साखरेचा करा, स्वच्छ पाण्याचा करा. आणि अभिषेक करताना 16 वेळा श्रीसूक्त, 16 वेळा श्रीसूक्त, 16 वेळा पुरुषोक्त, फलश्रुती एकदा एकदा, 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र याचे पठण करायचे. त्याच्यानंतर कुबेर मंत्रांची एक माळ, कुबेर देवतांची एक माळ जप करायची. त्याच्यानंतर कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि एक माळ ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र निश्चित लक्षात ठेवा, ते करायचा. खूप सुंदर बघा प्रेमाने असा अभिषेक घालून ह्याच्यावर, तुमच्याकडे पात्र असेल तर उत्तमच, नसेल तर तुम्ही पाणी घालताना पण खूप सुंदर. त्यानंतर कोमल असा नवीन स्वच्छ कपडा घ्यायचा, त्यानं पुसायचं आणि ज्या योग्य जागा आहे देवघरात त्या जागेवर ठेवून द्यायचं. मी व्हिडिओ एक देवराचा केलेला आहे, तिथे श्रीयंत्राची जागा कोणती योग्य दिशा आहे तेही सांगितलं, ते पहा आणि तशा ठिकाणावरच ठेवा. तर तुम्हाला आता याचा लाभ सांगते.
अशा स्वरूपात आपण अभिषेक जर घातला तर खूप अजूनही डबल सिद्ध होतं. आणि हा अभिषेक तुम्ही जर पौर्णिमेला केला ना तर प्रचंड लाभ होईल. तुमच्या जर घरावर प्रचंड कर्जाचा जर डोंगर असेल तर त्यासुद्धा तुमची मुलं जर व्यसनाधीनता असली तरी केली सेवा तरी काय हरकत नसते. प्रश्न काय असतोय, सेवेचा असतोय. स्वामी महाराजांना सगळ्या सेवा मान्यच असतात. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुमची मुलं जर नोकरी संदर्भात जर घरी बसलेले असतात, खूप शिक्षण झाले तरी मिळत नाही नोकरी, खूप जणांना खूप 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 आर्थिक टेन्शन आहे, कारण कोरोना काळापासून बरेच लोकांचे घरा उद्ध्वस्त झालेले आहेत. खूप लोक व्यसनाधीन झालेले आहेत. का तर पैसा नाही आहे, पैसा टिकत नाही, संसार व्यवस्थित होत नाही, घरात प्रश्न आहे तो पैशाचा. त्यासाठी आपण सेवा मार्गात लागलो पाहिजे. ह्या सेवा मार्गातील ह्या गोष्टी ज्या गुरुमाऊलीने आपल्यासाठी खूप गिफ्ट म्हणून दिलेल्या आहे, एक गॉड गिफ्टच आहे हे आपल्यासाठी, ते तुम्ही आणा, याची सेवा सांगते ते पूर्ण करा. आपला व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही मध्ये आधी अजिबात काय बघा, आपण जर अमावस्याला पौर्णिमेला ह्याच्यावर जर अभिषेक घातला, त्याच्यानंतर आपण जर कुंकुमार्जन ही सेवा केली, स्त्री सूक्त 16 वेळा, पुरुष सूक्त 16 वेळा, एक एक वेळा फलश्रुती केली आणि कुंकुमार्जन त्याच्यावर केलं तर प्रचंड लाभ होतो. ह्याच्यावर कायमस्वरूपी कुंकू असते. काय झाले आता मध्यंतरी आम्हाला सुतक आल्यामुळे कुंकुमार्जन ही सेवा राहून गेले, त्याच्यामुळं ह्याच्यावर माझ्या कुंकू नाही तर सातत्यानं माझ्या ह्या श्रीयंत्रावर कुंकू असते. आणि हे रोज रोज धुयायचं का, हे खूप जणांच्या कमेंट येतात, तर अजिबात नाही. हे फक्त पौर्णिमेलाच ह्याला आंघोळ घालायची, ती पण अगदी हळूवार हलक्या हाताने, का तर याचे त्रिकोण असतात, हे कुठे चेपले गेले नाही पाहिजे, दुखावले गेले नाही पाहिजे, तर याचं महत्त्व असतं. एक जरी कोण ह्याचा चेपला गेला तर ह्याचा खूप आपल्याला विरुद्ध दिशेचा शाप मिळतो. हे आपल्या हातून न झालं पाहिजे ह्याची काळजी आपण घ्यायची. ह्याला ब्रशने नाही घासायचा, ह्याला कुठल्या गोष्टीनं नाही घासायचा. ह्याला काय करायचं, सिंपल एक छोटासा बघा, आपण तेल लावायला एक नेवाळी म्हणतो गावाकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, ते ह्याच्यासाठी घेऊन ठेवायची आणि त्याच्यावरनं असं कुंकुमार्जनचे कुंकू झाडून एका साईडला ठेवायचे. ते आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला कपाळी लावायला द्यायचे. आणि त्याच्यानंतर ह्याला पाणी, कोमट पाणी घ्यायचं, कोमट पाणी स्वच्छ धुवून काढायचं, एक कॉटनचा नवीन वस्त्र ह्याच्यासाठीच ठेवायचं, ते पुसून ठेवून नंतर याच्यावर कुंकुमार्जन करायचं आणि याला रोज कुंकू लावायचं, तेच कुंकू आपण लावायचं. त्या कुंकवासुद्धा खूप लाभ आहे. तर तुम्हाला सेवा ह्याच्यातली सांगते, हे कशामार्फत आपल्याला बाहेर काढणार आहे. तर तुम्ही उद्योगधंदा जर ठेवणार असाल तर तुमचे लेडीज जिथं जात नसाल तिथं पुरुष असेल त्यांना रोज सांगून टाकायचं की पौर्णिमेला घरी आणा, पौर्णिमेला अभिषेक घालून घरातून द्यायचं. त्याच्यावर रोज कुंकवाचा फक्त सोडायचं 3 बोटाने किंवा 5 बोटाने, ते आपण तिलक आपण आपल्या कपाळी लावायचं. आपल्या उद्योगधंद्यात बरीचशी प्रगती होते आहे. बघा जवळून तुम्हाला दाखवते तरी कोपऱ्यातील या साईडला आहे बघा, आहे का थोडंसं आहे इथे. तर अशा पद्धतीने कुंकुमा जास्त, कारण घासत नाही आहे मी ह्याला, फक्त पाणी थोडंसं असं व्यवस्थित प्रेमा लहान मुलाला जसं आंघोळ घालतो ना अशी घालून याचाच मऊ असा नॅपकिन आहे. त्या नॅपकिन मी ती गुरुपीठवरूनच आणलेले आहे. त्या नॅपकिनवर त्र्यंबकेश्वर गुरुपीठ आहे, तुम्हाला मी दाखवीन. पिवळ्या लाल कलरचे ते वस्त्र आहे, त्याने सॉफ्टमध्ये पुसून घेते. का तुम्हाला जवळून दाखवते. हे कोणं असतं ना, हे ह्याचं महत्त्व महात्मिक महत्त्व असतं. हे दुखवलं गेलं नाही पाहिजे, हे चेपलं गेलं नाही पाहिजे, तेव्हा हे आपल्यासाठी लागू राहतं. आणि तुम्हाला मी महत्त्वाचं सांगते, ह्यातला जर कुठलाही कोपरा चेपला असेल तर तुम्ही तुमच्या घरात ठेवू नका, त्याची कोणतीही सेवा करू नका. ते शुक्रवारी विसर्जन करा आणि नवीन आणा. कारण जितकं देवाचं आपण करतो त्याचं महत्त्व असतं, तितकंच ते दुखावलं गेलं असेल तर त्याचं अमहत्त्वही असतं, त्याचा आपल्याला शाप देखील मिळतो. ज्या गोष्टी आपल्याला नको आहेत त्या नकोच आहेत, त्यामुळे दुखावलेले असेल तर ते विसर्जन करा आणि निश्चितच नवीन आणा. ते कुठेही चेपलं गेलं नाही पाहिजे. कोणा बघा कसा दिसतोय, असा लांबून गेला तरी माझा ह्याचा कोणा किती सुंदर दिसतोय बघा. तरी खूप वर्षाचा आहे तरीसुद्धा किती छान दिसते, कारण आहेच हे दिंडोरी प्रणित मार्गातील, त्यामुळे कुठलंही तुटलं नाही आहे. घेताना जर आपण व्यवस्थित घेतलं ना तर बरेच वर्ष टिकून जातं. प्रचंड जाड आहे, हात अगदी अवघडले माझा, इतकं हे जाड आहे. आपल्या मार्गातील श्रीयंत्राचा लाभ पण तसा आहे. माऊलींनी खूप सेवा करून सिद्ध मंगल करून दिल्यामुळे आपल्याला याचा लाभ मिळतो. खूप लोकांनी शेअर केलेत बरं का ह्याचे अनुभव, बरेच सेवेकऱ्यांनी दत्त जयंतीला शेअर केलेले अनुभव आहेत. तसंच माझे व्हिडिओ पाहणाऱ्यांना सुद्धा अनुभव येणार आहेत आणि त्यांनी व्हिडिओमार्फत आपल्याला कमेंटमार्फत शेअर केले गेले. मग कराल ना निश्चित शेअर. त्यासाठी तुम्हाला यंत्र आपल्या नजदीकच्या केंद्रातून घेता आलं पाहिजे. जर तुम्ही घेतला असेल तर आजपासून सांगितलेल्या सेवा व्यवस्थित केल्या गेल्या पाहिजेत आणि त्या सेवा कराल तर त्याची प्रचिती तुम्हाला 15 दिवसात निश्चितच येईल. आणि त्याची मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा की ताई आम्हाला खूप अनुभव आलेला आहे. घाबरू नका, आपल्या मार्गातील खूप गोष्टी असतात, त्यातून आपल्याला बाहेर काढण्याचं साधन आहे. फक्त वेळ काढा आणि सेवा करा. प्रत्येकाला सेवा वेळच्या वेळ दिल्या जाणार आहेत, त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जितकं मी मनापासून सांगते तितकं तुम्ही त्या मनापासून त्या सेवा आत्मसात करून घेतल्या गेल्या पाहिजेत आणि त्या करण्याचा निर्बंध निश्चय हा आपल्या महाराजांना अनुसरून घेतला पाहिजे की काही नाही महाराज, मी आजपासून ह्या ताईंची सेवा ऐकली आणि मी करायला लागणार आहे. तेव्हाच तुमच्या मनाची इच्छा प्रबळ होते. महाराज कशा ऐकतात बघा आणि त्या गोष्टी तुमच्या घरात लगेच आणणार आणि तुम्ही सेवेला लागणार. तुम्हाला त्या संकटातून महाराज नक्कीच बाहेर काढणार. आई अष्टदीप आई अष्टदेवी आई तुमच्या घरात निवासाला येणार. तुमच्या घरातील बरेचसे प्रश्न सुटले जाणार. हे पण मी सांगते, जसे माझे सुटले तसेच तुमचे सुटणार, सर्वांचे सुटणार. फक्त सेवा करा. माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो, माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, आपण जर सेवा केली तर आपल्याला सेवेचं निश्चित फळ मिळते. कोणी म्हणेल की हे आणलं.
हे यंत्र घरी आणलं म्हणून थोडीच कर्ज फिटणार आहे का, थोडीच पैसे मिळणार आहे का? तर हो, 100%. हे यंत्र म्हणजे काय पैसा छापायची मशीन नाही आहे, तर सेवा करून कशी प्रचिती मिळते हे 100% बघा. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या शेतातून दानदुपटीनं उत्पन्न भेटेल. जिथे नोकरी करत असाल तर तिथे पगारात वाढ होईल. जिथे धंदा व्यवसाय करत असाल त्या व्यवसायात उद्योगधंद्यात बरकत होईल. कशा ना कशामार्फत लक्ष्मी घरात येईल याचा फक्त अनुभव घ्या. निगेटिव्हिटी काढून टाका आणि पॉझिटिव्हिटी ठेवा.